एक काचेचा बाउल घेतलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो तो घेतला तरी चालेल. आणि त्यामध्ये टाकणार आहोत एक वाटी रवा, त्यानंतर हिरवी मिरची पेस्ट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी एक चम्मच घेतलेला आहे. त्यामध्ये टाकणार बारीक कटिंग केलेला कांदा आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण लिंबाचा रस, एका एक अर्धा लिंबू आहे त्याचं एक चम्मच होईल एवढा मी रस काढलेला आहे. तर त्यातल्या बिया त्या पण वेगळ्या काढायचे, एक पल्ली मी ती काढून घेणार आहे आणि त्यामध्ये छानपैकी मिक्स करून त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक वाटी तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ आणि रवा याने छान मस्त होतं आणि थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा असेल तर मैदासुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. मैदा नसेल तर त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये टाकणार आहोत बारीक केलेली कोथिंबीर. व्यवस्थित छान मिक्स करायचं आणि खरंच सा सांगायचं तर ही रेसिपी खूप सुंदर होते, झटपट होते, नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तर आणि तुम्हाला काही सुचत नसेल नाश्त्याला आता काय बनवू, रोज रोज काय बनवायचं, तर ही रेसिपी उत्तम आहे त्या वेळेसाठी, कारण झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या तासात किंवा पंधरा वीस मिनटात ही रेसिपी रेडी होऊन जाते. तर ही रेसिपी तुम्ही हळूहळू मी जसं दाखवते त्याप्रमाणे मिक्स पाणी टाकलेलं आहे आणि मी छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलं आहे चवीनुसार मीठ. तर आता छानपैकी असं कन्सिस्टन्सी बघा त्याची, खूप पातळ नाही आणि खूप जा असं घट्ट पण नाही आहे. तर अशा प्रकारे मी ज्या प्रकारे दाखवते त्या प्रकारे करा, कारण खूप पातळ झालं तर त्याचं जाळीदार असं होणार नाही आणि छानपैकी आपल्याला जे बनवायचं आहे ते नीट होणार नाही. तर पुढची स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे काय. दहा मिनटं याला असंच ठेवायचं आहे झाकण ठेवून. आणि दहा मिनटानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत दही. तर मी पन्नास ग्रॅम दही घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर जास्त कमी जास्त तुम्ही करू शकता, कारण आपण त्यामध्ये लिंबूचा रस टाकलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे छान दही फेटायचं आणि त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण बनवणार आहोत आपला नाश्ता म्हणजेच डोसे. तर याचे डोसे खूप सुंदर होतात आणि मस्त होतात, क्रंची पण होतात, जाळीदार होतात आणि झटपट होतात. तर चला तर आता आपल्याला हे दहा मिनटं परत आपण झाकून ठेवलं. तर अशा प्रकारे दहा दहाच मिनटात आपली रेसिपी रेडी होणार आहे. तर झटपट ही रेसिपी तयार कर करायची आहे. तर आता आपल्याला ठेवायचं आहे पॅन आणि त्याच्यावर टाकायचं आहे तेल. तर बघूया कसं होणार आहे आपला डोसा.
आता छान प्रकारे डोश्याचं पीठ रेडी झालेलं आहे. मी कांदा कापला आहे. कांद्यामुळे काय होतं की तेल छान सगळीकडे पॅनला लागतं. तर पॅन माझा थोडं खूप जुना आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं मध्ये हे दिसत असेल. आणि मी कांदा घेतला आहे, कांदा अर्धा कापला आणि त्याला तेल लावून मी सगळं सर्वत्र पसरून घेते. आणि छान हे हा डोसा खूप सुंदर खुसखुशीत कुरकुरीत होतो आणि मऊ चवीला सुद्धा खूप छान लागतो. कांदा वगैरे टाकला त्याच्यामुळे काय वेगळं एक्स्ट्रा काही टाकायची काही गरज नाही. तर कांदा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे त्यातला काढू घेऊ शकता. तर अशा प्रकारे छान हळूहळू स्प्रेड करायचं आणि छान डोस्यासारखं गोल आकार करून आपण ते करायचं आणि दोन्ही साईडला छानपैकी शेकून घ्यायचं. तर असा कुरकुरीत डोसा, झटपट डोसा खूप जाळीदार पण झालेला आहे आणि क्रंची पण झालेला आहे. तर रवा आणि तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकायचं. गव्हाचं पीठ आणि थोडंसं मऊ होतात, तर शक्यतो तुमच्याकडे मैदा असेल तर थोडासा मैदाच टाका, कारण त्याच्यामुळे, किंवा कॉर्नफ्लॉवर असेल तर कॉर्नफ्लॉवर टाका. तर अशा प्रकारे छानपैकी मस्त आपलं रेसिपी रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपले सगळे डोसे करून दाखवते. पहिल्या ह्याच्यामध्ये मी पलटवताना तुम्हाला दाख दिसला नसेल, पण माझं ते तेवढे व्हिडिओ कट झाला आहे, म्हणजे परत एक डोसा टाकला आहे. आता तो मी तुम तुम्हाला पलटून दाखवते, म्हणजे दोन्ही साईडनी पण तुम्हाला व्यवस्थित दिसेल आणि छानपैकी असा गो गोल्डन कलर कलरचा छानपैकी आपला डोसा पण दिसेल. तर वरून पण सुद्धा तुम्ही अशा प्रकारे तेल लावू शकता किंवा डायरेक्टसुद्धा तुम्ही तेल लावून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी दाखवते त्या प्रकारे केलं तर जास्त प्रमाणात तेल जाणार नाही, म्हणून मी कांद्याला तेल लावून तो दोन्ही साईडला हे केलेला आहे, तेल लावून घेतलेलं आहे कांद्याने. तर जास्त ऑइली असं तुम्हाला आवडत नसेल तर अशा प्रकारे करा. जर तुम्हाला ऑइली आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल टाकून ते बनवू शकता. तर दोन्ही साईडला छानपैकी असे गोल्डन होईपर्यंत आणि ते गोल्डन झाला की छान क्रंची लागतो. तर अशा प्रकारे आपले डोसे रेडी झालेले आहेत. पुढचे पण करून घेऊया. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही आणि शेअर पण करत नाही तर म मला खूप वाईट वाटतं कधी कधी. पण मी वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक व्हिडिओ मागे खूप मेहनत असते, वेळात वेळ काढून व्हिडिओ आपण बनवत असतो, तर थोडंसं एक लाईक तरी ॲटलिस्ट बनतं. तर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद आणि खात राहा आणि करत राहा. Thank you very much हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.